महाबळेश्वर पाचगणीचा मुख्य जलस्रोत वेण्णा तलाव ओव्हरफ्लो. सर्वाधिक पावसाचे ठिकाण अशी ओळख असलेल्या महाबळेश्वर पर्यटनस्थळी गेल्या 20-22 दिवसांपासून बरसणाऱ्या पावसाने महाबळेश्वरची जीवनवाहिनी अशी ओळख असलेला वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने आज शुक्रवारी पुन्हा भरला आहे. महाबळेश्वर पाचगणीकरांची तहान भागविणारा वेण्णा तलाव तुडुंब भरला. आज शुक्रवारी वेण्णालेक सांडव्यावरून पाणी वाहू लागले. याच वेण्णा तलावातून महाबळेश्वर व पाचगणी या दोन्ही पर्यटनस्थळांना पाणीपुरवठा केला जातो. वेण्णा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने समाधान व्यक्त होत आहे. महाबळेश्वरात पावसाने 50 इंचाचा टप्पा गाठला की वेण्णा तलाव ओव्हरफ्लो होतो असा इतिहास आहे. वेण्णालेक परिसरात पर्यटकांनी अशा धुंद वातावरणाची अनुभूती घेण्यासाठी गर्दी केली होती. अनेकजण दाट धुक्यात सेल्फी घेताना पहावयास मिळाले, तर अनेक हौशी पर्यटकांनी घोडेस्वारीचा आनंद घेतला. महाबळेश्वर तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून नद्या, नाले, ओढे ओसंडून वाहू लागले आहेत.